लिंबागणेश ते पालवण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून हा रस्ता झालेला आहे. या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. वारंवार डॉक्टर गणेशरावजी ढवळे, सामाजिक कार्यकर्ते, यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली अनेक आंदोलनं झाली, परंतु संबंधित गुत्तेदार हे एका लोकप्रतिनिधीचे बंधू आहेत आणि त्या कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून वेळोवेळी आंदोलनं करूनही अधिकारी आर्थिक व्यवहारातून त्यांना पाठीशी घालत आहेत. राजकीय दबाव, मात्र रोज भाजीपाला, दूध जाये करणाऱ्या किती 25-30 गावांच्या वाहतुकीची या ठिकाणी अडचण निर्माण होते आणि ठराविक लोकांनीच आंदोलन किती करायचे हा एक या ठिकाणी संशोधनाचा विषय होऊन बसलेला आहे. डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेबांनी अनेक वेळेला आंदोलनं केले. अधिकाऱ्यांच्या आणि गुत्तेदारांच्या बेश्रमपणाचा कळस झाला म्हणून आज खड्ड्यामध्ये बेश्रम लावून निषेध करण्याची दुर्दैवी वेळ या ठिकाणी आलेली आहे. मी या ठिकाणाहून एकच विनंती करील शासनाला आणि जे अधिकारी आहेत ते, या वारंवार आम्ही अनेक आंदोलन लोकशाही मार्गाने केलेले आहेत. पुढचं आंदोलन डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझ्या नेतृत्वाखाली जोपर्यंत ह्या रस्त्यावर एक थर देऊन अधिकारी निलंबित होऊन या मदनजी मस्के यांची जी संस्था आहे ती काळ्या यादीत टाकेपर्यंत मी या खड्ड्यावर या ठिकाणी आमरण उपोषणाला बसेल, असंच या ठिकाणी मी चेतावणी देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम.
भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई या कंत्राटदाराचं करायचं काय?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. खाली मुंडकं वर पाय.
या कंत्राटदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
पालवण ते लिंबागणेश निकृष्ट रस्ता करणाऱ्या कंत्राटदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई पालवण ते लिंबागणेश निकृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदारावर करायचं काय?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. खाली मुंडकं वर पाय.
लिंबागणेश ते पालवण निकृष्ट दर्जाचं रस्त्यात काम करणाऱ्या अधिकारी करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
झालं का तेवढं? तत्कालीन ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यामध्ये तब्बल 1933 किलोमीटर लांबीचे आणि 1998 कोटी रुपयांचे रस्ते तयार केले. मात्र हे रस्ते संबंधित राजकारणी, कंत्राटदार आणि अधिकारी हे पोचण्यासाठीच होते. कारण की पालवण ते लिंबागणेश हा 24 किलोमीटरचा रस्ता आहे. हा रस्ता तब्बल 2.75 कोटी रुपयाचा रस्ता आहे. मस्के कन्स्ट्रक्शन मार्फत करण्यात आलेला रस्ता आहे. सुरुवातीपासून अत्यंत बेसुमार निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे. याच रस्त्यावरून मस्के कन्स्ट्रक्शनचे खडी वाहतूक करणारे हायवे जातात. त्याच्यामुळे हा रस्ता वारंवार ठिकठिकाणी खचलेला आहे. या ठिकाणी रस्त्यावर तळ साचलेला आहे. त्याचबरोबर नळकांडी पूल फुटून या ठिकाणी भगदाड पडले आहेत. यामुळं संबंधित पाहिलं आपण तर मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. वाहन चालक असतील, शाळकरी मुलं असतील, यांची मोठी गैरसोय होत आहे. वारंवार या संबंधित प्रकरणामध्ये तक्रार केल्यानंतर अधिकारी थातूर मातूर दुरुस्ती करतात आणि जे कंत्राटदार आहेत मदन मस्के, त्यांचे भाऊ राजकीय पाठिंबा असल्यामुळं या प्रकारे कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांची अशी मागणी आहे की संबंधित प्रकरणामध्ये कठोर कारवाई व्हायला पाहिजे, कंत्राटदाराला पुन्हा रस्ता करायला पाहिजे आणि जे अधिकारी जे आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.